यूट्यूबवर पहिल्यांदाच जगप्रसिद्ध कोल्हापुरी मसाल्याची चव आता प्रत्येक घरोघरी आपल्याला घेता येणार आहे. आज मी तुम्हाला कोल्हापुरी मसाला कसा बनवायचा व त्यासाठी कोणकोणते मसाले वापरावे, ते मसाले किती प्रमाणात वापरायचे व त्या मसाल्यांच्या किमती किती आहेत, तसेच मसाल्यासाठी कोणत्या मिरच्या वापरायच्या व मिरच्या कुठून आणल्या आहेत, या सर्वांची माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तरी अजिबात व्हिडिओ स्किप न करता बघा. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी झणझणीत मसाला कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला मग व्हिडिओला थोडाही वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी बेडगी मिरची 3 किलो आणि ज्वारी मिरची 4 किलो या प्रमाणात घेतलेली आहे. आता ज्वारी मिरची म्हणजे लाल मिरची जी तिखट असते आणि बेडगी मिरची म्हणजे जी कलरसाठी वापरली जाते. ज्या दिवशी तुम्ही मसाला करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी ह्या मिरच्या उन्हामध्ये दिवसभर छान अशा कडक वाळवून घ्यायच्या आहेत आणि ह्या मिरच्यांचे जे देठ असतात ते अजिबात काढायचे नाही, फक्त मिरच्या निवडून घ्यायच्या. त्यामध्ये काही कचरा असेल तर तो काढून टाकावा, परंतु हे मिरच्यांचे देठ अजिबात काढायचे नाही, कारण त्याची एक चव वेगळीच असते. आता मिरच्या छानपैकी आपल्या कडक अशा मस्त वाळलेल्या आहेत. आता आपण काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी कांदे 2 किलो घेतलेले आहेत, तसेच लसूण 1 किलो घेतलेला आहे आणि अद्रक 1 किलो घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण कांदे चिरून घेणार आहोत. कांदे उभ्या आकारामध्ये पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. आता हा मसाला बनवण्यासाठी प्रत्येक स्टेप असते ती खूप महत्त्वाची असते, अगदी काळजीपूर्वक करावं लागतं, नाहीतर आपला मसाला बिघडू शकतो. त्यामुळे मसाला बनवताना कुठेही पाण्याचा वापर होणार नाही याची काळजी घ्यायची. आता हे कांदे छानपैकी चिरून झाल्यानंतर 1 ते 2 तास आपण ह्याला छान असं उन्हात वाळवणार आहोत. उन्हात वाळवल्यामुळं काय होतं, त्याच्यातला जो पाण्याचा अंश असतो तो थोडा कमी होतो आणि कांदा भाजायला पटकन सोपा जातो. अगदी 2 दिवस 3 दिवस असा वाळवायचा नाही आहे, एक 2 ते 3 तास छान असा वाळवून घ्यायचा आहे. आता कांदा आपला छानपैकी चिरून झालेला आहे. आता अद्रक चिरून घ्यायचा आहे. आता अद्रक चिरताना तुम्ही ह्या अद्रकचं साल काढलं तरी चालेल आणि जर काढलं नाही तरीही काहीच हरकत नाही. आता मी तुम्हाला साल काढून देखील अद्रक चिरून दाखवणार आहे आणि बिना सालीचंही चिरून दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही सालीसकट अद्रक घेता तेव्हा जर कुठे मातीचा भाग असेल तर तेवढाच पोर्शन काढून टाकायचा आणि बाकी आहे तसं अद्रक छान असं चिरून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकाल एवढ्या आकारामध्ये छान अशा अद्रकचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अद्रक 1 किलो प्रमाणामध्ये आपण वापरलेला आहे.
मसाला करताना कोणतीही वस्तू धुवून घ्यायची नाही, अद्रक धुवायचं नाही, आहे तसं वापरायचं. फक्त मातीचा जो पोर्शन असतो तेवढा भाग आपण काढून टाकायचा आहे. बाकी अद्रक छानपैकी बारीक फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असं अद्रक आपलं चिरून झालेलं आहे. आता त्यानंतर आपण ह्या मसाल्यासाठी खडा मीठ वापरणार आहोत. आता खडा मीठ अशा प्रकारे उन्हात छान वाळवत ठेवायचं आहे. तसेच लसूण फोडून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून सर्व लसणाला तेल व्यवस्थित चोळून ते देखील उन्हामध्ये वाळत ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला मसाल्यांची यादी दाखवते. यामध्ये वस्तू, वजन आणि रक्कम सर्व काही दिलेलं आहे. प्रत्येक वस्तू किती वजनामध्ये आहे आणि त्याची किंमत देखील किती झालेली आहे हे तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही व्हिडिओ स्किप करून हे सर्व साहित्य व्यवस्थित लिहून घेऊन तेवढ्या प्रमाणामध्ये सामान आणू शकता. एकदम परफेक्ट प्रमाणात हे मसाले दाखवलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही नक्की मसाला करून बघा, खूप सुंदर होतो मसाला आणि टेस्ट तर अप्रतिम राहते. वर्षानुवर्ष ह्या मसाल्याला काहीच होत नाही. तर आता तुम्ही इथे पाहू शकता. आता सर्व मसाल्यांच्या खाली एकूण वस्तू 23 झाल्या आणि त्यांची एकूण किंमत झालेली आहे 1326. तर आता इथे खाली सूचना देखील दिली आहे, वस्तू मोजून घेणे नंतर तक्रार चालणार नाही. आता तुम्हाला एक एक मसाले दाखवते. हा तेजपत्ता आहे, हे धने आहेत. आता जे काही मसाले आणलेत अगदी त्यांनी योग्य प्रमाणात व्यवस्थित पॅकिंग करून देतात. तुम्हाला ज्या मिरच्या दाखवल्या मी त्या मिरच्या शंकेश्वर या ठिकाणाहून आणलेल्या आहेत. तिथं मिरच्यांसाठी प्रसिद्ध बाजारपेठ आहे, त्या ठिकाणची मिरची इथे वापरलेली आहे मी. आणि हे मसाले अगदी मोजमाप करून योग्य प्रमाणात आणलेले आहेत. तर तुम्ही व्यवस्थित त्याची यादी लिहून अगदी योग्य प्रमाणात तुम्ही हा मसाला करू शकता. प्रत्येकाचं पॅकिंग देखील तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित आहे. एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर प्लीज पटकन एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण हा एवढा सुंदर व्हिडिओ एवढी मेहनत करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. प्रत्येक ह्या पॅकेटवर देखील बघा किती ग्रॅममध्ये सामान दिलं आहे त्याची देखील नोंद केलेली आहे. आता आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि ह्या 2 झाऱ्यांच्या साहाय्याने आपण सर्व मसाले भाजून घेणार आहोत. आता भाजून झाल्यानंतर हा असा एक डबा घ्यायचा छान असा कोरडा आणि सर्व तळलेले मसाले आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता मी तेजपत्ता पहिल्यांदा घेतलेला आहे. जे तळणीचे पदार्थ आहेत ते पहिले तळून घ्यायचे. आता तेजपत्ता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी तळलेला आहे.
आणि प्रत्येक पदार्थाला कलर कुठपर्यंत येईपर्यंत भाजलं पाहिजे ते देखील तुम्ही पाहू शकता. तेजपत्ता टाकल्या टाकल्या छानपैकी असा चॉकलेटी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तेल नितळून घ्यायचं आहे. जास्त तेल मसाल्यांमध्ये ठेवायचं नाही, तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं. जर मसाल्यांमध्ये तेल राहिलं तर जेव्हा आपण मसाला वाटण्यासाठी जातो तिथे मसाला आपला व्यवस्थित एकजीव होत नाही, तर ही काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी अशा प्रकारे 2 झाऱ्यांचा उपयोग करायचा आहे आणि मसाल्यांमधलं तेल अगदी व्यवस्थित नितळून छानपैकी मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकाल तेजपत्ता आपला छान असा मस्त भाजून झालेला आहे. मसाले भाजताना थोड्या थोड्या बॅचमध्ये मसाले भाजून घ्यायचे, एकदम तेलामध्ये जास्त मसाले टाकून भाजायचे नाहीत, नाहीतर ते व्यवस्थित भाजले जात नाहीत. आता अशा प्रकारे तेजपत्ता तळल्यानंतर एका डब्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण बाकीचेही मसाले अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आता मसाले तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणते मसाले आपण तळणार आहोत, कोणते भाजून घेणार आहोत ते अगदी बाजूला करून घ्यायचे आहेत. आता मी जसं तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाल्यांची विभागणी करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे मसाले तळायचे आहेत आणि हे भाजून घ्यायचे आहेत. आता तळताना देखील गॅस कमी जास्त करायचा आहे. एकदम गॅस मोठा ठेवून पटपट पटपट भाजून घ्यायचे नाहीत. मीडियम ठेवायचा आणि स्लो ठेवायचा, ह्या दोन प्रमाणातच गॅस ठेवायचा. अगदीच असं थोडंसं दालचिनी वगैरे असेल तर थोडासा गॅस तुम्ही वाढवू शकता, परंतु मीडियम गॅसवर छान असा खमंग मसाले भाजून घ्यायचे आहेत, कारण त्यांचा खमंगपणा खूप महत्त्वाचा आहे. मसाला भाजताना सर्व गोष्टी खूप बारकाईने करायच्या, कारण हा मसाला आपण वर्ष दीड वर्ष वापरणार असतो. वर्षभर मसाला टिकण्यासाठी कसा मसाला व्यवस्थित स्टोअर करून ठेवला पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे, ती अगदी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका आणि प्रत्येक मसाल्याकडे लक्ष द्या. प्रत्येक मसाला कसा भाजला गेला पाहिजे, कलर कसा बदलला पाहिजे ते अगदी व्यवस्थित बारकाईने लक्ष द्या. आता ही मोठी विलायची देखील आपली छानपैकी तळून झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व मसाले आपल्याला छान असे खमंग तळून घ्यायचे आहेत, घाई करायची नाही. आणि सर्व मसाले भाजण्या अगोदर थोडेफार निवडून घ्यायचे. जरी पॅकिंग असेल तरी पण मी प्रत्येक मसाला व्यवस्थित चाळणीमध्ये चाळून सर्व व्यवस्थित निवडून असा घेते. तुम्हीसुद्धा मिरच्या मसाले सर्व व्यवस्थित निवडूनच वापरायचे. आता हळकुंड बघा, हळकुंड तळताना कोणती काळजी घ्यायची. कधी कधी हळकुंड उडू शकतं, तर त्यामुळे आपण अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये झाऱ्या असतो तो त्याला असं आडोशाला ठेवून थोडंसं तळून द्यायचं, कारण हळकुंड तळायला थोडा वेळ लागतो. आता हळकुंड बघा तुम्ही मस्तपैकी तळलेलं आहे, अशी छान फोडी फोडी येतात त्याला आणि असं मोठ्या आकारामध्ये फुललं जातं, तेव्हा समजून जायचं का आपला हळकुंड छान असं तळलेलं आहे. आता हे हिंग तळताना देखील थोडासा वेळ लागतो, कारण हिंग देखील एकदम खमंग तळलं गेलं पाहिजे, कारण त्याचा देखील वास खूप छान लागतो. आता हिंग देखील तळून झालेलं आहे. तर तुम्ही तेलाचा कलर पाहू शकता, तेलाचा कलर पूर्णपणे बदललेला आहे, पूर्ण डार्क कलर झालेला आहे. मस्तपैकी मसाल्यांचा एवढा छान सुगंध सुटला आहे, खूप मस्त असं घरामध्ये मसाल्यांचा सुगंध घमघमतोय. आता बघा हे जे आपण लवंग वगैरे भाजून घेतो तेव्हा एकदम ही प्रोसेस फास्ट करायची, कारण मिरं लवंग हे असे जे असतात ते उडू शकतात, त्यामुळे थोडंसं लांब राहूनच हे मसाले तळून घ्यायचे. आणि तळल्यानंतर पटकन दुसऱ्या झाऱ्याच्या साहाय्याने असं एका झाऱ्यामध्ये टाकून छान असं तेल नितळून घ्यायचं आहे. तरी पण तेल कडक असल्यामुळे मस्तपैकी असे छान फुललेत बघा. आणि अशा प्रकारे हे बारीक सारीक सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. लवंगसुद्धा खूप उडते. हे जे 3-4 पदार्थ आहेत बारीक ते तळताना थोडंसं लांबच उभं राहायचं, नाहीतर सरळ झाऱ्या आपला असा आडवा ठेवायचा, नाहीतर ते मसाले उडून भाजू शकतं. आता छानपैकी हे देखील मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता हे तळणीचे मसाले तळून झालेत. आता आपण उन्हात ठेवलेला कांदा भाजणार आहोत. त्यासाठी मी स्टीलचं एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. थोडा वेळ कांदा बिना तेलात भाजून घ्यायचा. त्यानंतर हे जे आपण मसाले तळलेलं तेल होतं ते त्यामध्ये थोडं घालायचं आणि छानपैकी कांदा हा भाजून घ्यायचा. आता इकडे मी एका साईडला स्टीलचं टोप ठेवलं आहे आणि पलीकडे कढई ठेवली आहे. अशा प्रकारे दोन बॅचमध्ये कांदा लवकर भाजून होतो, त्यामुळे मी दोन्ही साईडला कांदा भाजायला ठेवलेला आहे. मसाल्यांमध्ये सगळ्यात जास्त वेळ लागणारा पदार्थ म्हणजे कांदा आहे, त्यामुळे कांदा दोन्ही साईडला भाजायला ठेवायचा. आणि कांदा भाजताना नेहमी गॅस मोठाच ठेवायचा, बारीक ठेवायचा नाही. जसं पांढऱ्याच्या विरुद्ध काळा, तसं हा पांढरा कांदा आपल्याला पूर्ण काळा करायचा आहे, म्हणजे छान असा चॉकलेटी रंग येईपर्यंत पूर्ण मऊ झाला पाहिजे कांदा. आणि कांदा भाजताना थोडंसं तेल वापरायचं, म्हणजे कांदा छान पटकन देखील भाजला जातो आणि मस्त असा चॉकलेटी होतो. तर अशा प्रकारे छानपैकी कांदा भाजून घ्यायचा आहे.
कांद्यातला जो पाण्याचा भाग असतो म्हणजे करकरपणा तो पूर्ण गेला पाहिजे आणि त्यामुळे आपली चटणी छान अशी टिकते. आता आमच्या इकडं मसाल्याला चटणी म्हणतात, काही ठिकाणी मसाला म्हणतात, काही ठिकाणी घाटी मसाला म्हणतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी ह्या मसाल्याला नावं आहेत. तर हा आपण बनवतोय कोल्हापुरी झणझणीत मसाला, एक नंबर मसाला होतोय. आणि छानपैकी तुम्ही पाहू शकाल कांदा आपला भाजत आलेला आहे, कांद्याचा रंग देखील बदललेला आहे, पण तरी देखील अजून भाजून घ्यायचा. जो पांढरटपणा आहे तो पूर्ण गेला पाहिजे आणि कांदा छान असा काळा कुळकुळीत डार्क चॉकलेटी दिसला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकाल कांद्याची क्वांटिटी किती होती आणि आता किती झाली आहे. तर अशा प्रकारे मस्त कांदा भाजून घ्यायचा आहे. सर्व मसाल्यांची तयारी होईपर्यंत मीठ जे असतं आपलं खडा मीठ ते छान उन्हाला वाळवून घ्यायचं आहे. आता ते वाळवण्यामागचं कारण खडा मीठ हे पॅकिंगमध्ये असतं, त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, ते पाणी छान असं वाळण्यासाठी आपण हे मीठ उन्हाला ठेवतो आणि छान असं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. आता कांदा देखील आपला छान भाजून होत आलेला आहे. दोन्ही साईडला कांदा भाजून घ्यायचा, इकडे थोडा वेळ परतून घ्यायचा, पलीकडे थोडा वेळ परतून घ्यायचा, कारण कांदा असा पटकन करपत नाही. आता मस्तपैकी अजून एक 5 मिनटं हा कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजून झाल्यानंतर कांदा थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता पुन्हा आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं छानपैकी चिरून घेतलेलं आहे. थोडंसं लहान मोठं चालतं कारण ते डंकामध्ये छान असं बारीक वाटतात, पण खोबरं हे छान खमंग भाजलं जाणं हे खूप गरजेचं आहे. खोबरं छान असं मीडियम गॅसवर छान खमंग भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस करून पटपट असं भाजायचं नाही, कारण मोठा गॅस केल्यावर पटकन काळपट रंग येतोच त्याला, मग ते काही चवीचं लागत नाही. त्यामुळे मीडियम गॅसवर छानपैकी अशा प्रकारे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना देखील एकदम खोबरं टाकून असं भाजून घ्यायचं नाही, थोड्या थोड्या बॅचमध्ये छानपैकी खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल खोबऱ्याचा रंग खूप असा बदललेला आहे. असा बदलल्यानंतरच खोबरं काढायचं आहे. मस्तपैकी खमंग देखील वास सुटला आहे खोबऱ्याचा आणि अशा प्रकारे खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या बॅचमध्ये मी खोबरं भाजून घेते आहे. मसाला आपला पूर्ण भाजून झाल्यानंतर जेव्हा आपण डंकामध्ये नेतो तेव्हा हे सर्व मसाले मिक्स करायचे नाही आहेत. आता मगाशी मी तुम्हाला डब्यामध्ये जे मसाले दाखवले ते तेलामध्ये तळलेले, तो डबा एक वेगळा ठेवायचा. त्यानंतर कांदा भाजल्यानंतर कांदा वेगळा ठेवायचा आणि खोबरं भाजल्यानंतर खोबरं देखील वेगळं ठेवायचं. आता ह्यापुढे काही मसाले तुम्हाला सांगणार आहे मी कोणते वेगळे ठेवायचे आणि कोणते नाही. व्हिडिओच्या शेवटी देखील मी दाखवणार आहे वेगळे ठेवलेले मसाले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी कुठे स्किप करू नका व्हिडिओ, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि तुमची चटणी मसाला घाटी मसाला जर परफेक्ट व्हायचा असेल तर व्हिडिओ अगदी बारकाईने बघा, व्यवस्थित लक्ष देऊन आणि प्रत्येक पदार्थाचं निरीक्षण करा कशा प्रकारे भाजला गेला आहे. अगदी कितपत कलर बदलेपर्यंत भाजायचा. तर खोबरं पाहू शकाल मस्तपैकी आपण 3-4 बॅचमध्ये भाजून घेतोय, कारण खोबरं थोडं जास्त प्रमाणात असतं, भाजायला देखील थोडा वेळ लागतो. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता मगासचं स्टीलचं टोप जे आपण कांदे भाजण्यासाठी वापरलेलं होतं त्यातलं पूर्ण तेल काढून मस्तपैकी आता त्यामध्ये आपण धने टाकलेले आहेत आणि धने छान असे मीडियम स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गॅस प्रत्येक मसाल्यांना जरा कमी जास्त करत जावा, कारण एकदमही कडकडीत असं भांडं होऊन चालत नाही, कारण खमंग भाजलं जाणं खूप गरजेचं आहे. आता धने देखील आपले मस्तपैकी भाजून होत आहेत. धन्यांचा कलर देखील बदलेपर्यंत छान भाजायचे आहेत. धने भाजण्या अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचे, चाळून घ्यायचे, कारण थोड्याशा काड्या वगैरे असतातच धन्यामध्ये, त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या. आणि धने देखील एक 3-4 बॅचमध्ये भाजून घ्यायचे, एकदम भाजायचे नाही. आता हे सर्व भाजून होतोय मसाला तोपर्यंत 1 किलो तेल आपण गरम करायला ठेवायचं आहे आणि तेलाला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि पूर्ण तेल ते थंड करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण डंकामध्ये मसाला वाटण्यासाठी जातो तेव्हा 1 किलो तेल हे लागतं, कारण मसाल्यामध्ये मिक्स करायला सर्व मसाले छान एकजीव होण्यासाठी 1 किलो तेलाची गरज पडते. त्यामुळे छान उकळवून उकळलंय की नाही पाहण्यासाठी थोडीशी मोहरी टाका. मोहरी पटकन वरती आली की समजून जावा तुमचं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि ते तेल पूर्णपणे थंड करा. आता धने भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जिरं घातलेलं आहे. आता जिरं देखील आपण छान भाजून घ्यायचं आहे. धने आणि जिरं मगाशी जो आपण मसाल्याचा डबा दाखवला त्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे. आता जिरं देखील मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक जिऱ्याचा दुसरा प्रकार असतो, त्याला शहा जिरं म्हणतात, ते देखील आपण भाजून घेतलेलं आहे. मोहरी भाजून घेतलेली आहे. आता कोणते कोणते पदार्थ भाजायचे आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. आता इथं घेतलेले आहेत त्या मेथ्या. मेथ्या देखील छान बारीक गॅसवर खमंग भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकाल मेथ्यांचा देखील छानपैकी कलर बदललेला आहे. आता मेथ्या देखील काढून घेतलेल्या आहेत आपण. आता ह्यामध्ये आपण टाकलेला आहे तीळ. तीळ भाजताना आपण गॅस स्लो आणि मीडियम एवढाच ठेवणार आहोत, कमी जास्त कमी जास्त थोडासा करायचा आहे. भाजायचे मसाले छान खमंग भाजले गेले पाहिजेत, त्यासाठी अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरच छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता व्हिडिओच्या शेवटी आपण दाखवणार आहोत की कशा प्रकारे डंकामध्ये मसाला वाटला जातो, ओला मसाला सुका मसाला कसा वेगळा वाटला जातो. मसाला बनवायचं म्हटलं तर पूर्ण एक दिवस हा मसाल्यासाठी जातो, परंतु वर्षभराची 1.5 वर्षाची आपली काळजी पूर्णपणे जाते, कारण मसाला हा एवढा महत्त्वाचा घटक आहे स्वयंपाकघरातला का त्याच्याशिवाय जेवणाला चवच येत नाही. तर अशा प्रकारे हा मसाला तुम्ही करायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा आणि कशा प्रकारे मी सर्व मसाले भाजून घेते, कोणते मसाले तळून घेते, कोणते मसाले उन्हामध्ये वाळवायचे आहेत, ह्या सर्वाची व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक बघा. आता तुम्ही पाहू शकाल धने जिरे सर्व आपण ह्या डब्यामध्ये टाकलेले आहेत. मस्तपैकी हे मसाले भाजून झाले. त्यानंतर तीळ वेगळे ठेवायचेत बघा, तीळ आपण बाजूला ठेवलेत, कांदा देखील बाजूला ठेवलेला आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहे, ते गरम गरम न्यायचे नाही आहेत डंकामध्ये वाटायला. त्यानंतर खोबरं देखील आपण बाजूला ठेवलं आहे, खोबरं देखील मस्त थंड करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकाल तुम्ही अद्रक घेतलेला आहे, आपण अद्रक देखील बाजूलाच घेतलेला आहे, बाजूला त्याचं पॅकिंग केलेलं आहे. त्यानंतर इथं मी कोथिंबीरच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत, छानपैकी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकाल आपण हे उन्हात ठेवलेलं लसूण एका पिशवीत घ्यायचं आणि जोरजोरात खाली आपटायचं, त्यामुळे काय होतं त्याच्यावरचं सगळं बघा सालपट निघून जातं. पिशवीमध्ये मी आपटून त्याचं पूर्ण साल काढलेलं आहे. आता ज्या दिवशी तुम्ही मसाला करणार आहात त्याच्या एक दिवस अगोदर अशा प्रकारे ह्या चिनी मातीच्या बरण्या स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून छानपैकी एक दिवस घरात पण वाळवून घ्यायचे आहेत, अगदी कोरड्या खट्ट वाळवून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण डंकात जाऊया मसाला वाटायला. आता डंकात तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मसाला वाटला जातो आणि मिरच्यांचे देठही मी काढलेले नाही आहेत, मिरच्यांचे देठ अजिबात काढायचे नाही, अगदी तेवढ्या देठाने काही मिरचीचा कलर किंवा चटणीचा कलर बदलत नाही, कारण जर आपण मिरच्यांचे देठ ठेवले तर एवढी भारी टेस्ट येते मसाल्याला. तर तुम्ही अशा प्रकारे मिरचीचे देठ ठेवून मसाला करून बघा. आता इकडे बघा कोथिंबीर, अद्रक, लसूण हे ओला मसाला वेगळा वाटला जातो, तर कशा प्रकारे हा देखील वाटला जातो ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपला कोल्हापुरी झणझणीत मसाला, अगदी जो जगप्रसिद्ध मसाला आहे कोल्हापूरचा मसाला कसा बनवायचा, त्याची टेस्ट वेगळी. मग आपण ऑनलाईन त्याचे पॅकेट मागवतो किंवा विकत अगदी महागडा मसाला घेतो, पण तसं करण्याची काहीच गरज नाही, कारण घरच्या घरी आपण अतिशय सुंदर असा कोल्हापुरी मसाला तयार करू शकतो. आणि तुम्ही पाहू शकाल किती मोठ्या प्रमाणामध्ये हा मसाला झालेला आहे. आपण मिरच्या ज्या घेतो त्याच्या अगदी दुप्पट तरी हा मसाला होतोच.
आणि आता तुम्ही पाहू शकाल मी चिनी मातीच्या बरण्यांमध्ये देखील छानपैकी मसाला भरून ठेवलेला आहे. आणि ह्या चिनी मातीच्या टोटल 4 बरण्या माझ्या फुल्ल भरलेल्या आहेत, 2 मोठ्या बरण्या आणि 2 मीडियम साईजच्या बरण्या. आता जवळपास मला 1-1.5 वर्ष तरी मसाला करण्याची काहीच गरज नाही. आणि तुम्ही पाहू शकाल मसाल्याचा कलर देखील अप्रतिम आलेला आहे. आणि ह्याच बरण्यांमध्ये मसाला अगदी व्यवस्थित राहतो, बुरशी चढत नाही, काही नाही, वर्ष 2 वर्ष आहे तसा मसाला राहतो. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या टिप्सकडे लक्ष द्या आणि कोल्हापुरी मसाला नक्की करून बघा. कलर तर एवढा अप्रतिम आलेला आहे, अतिशय असा सुंदर कलर आलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. कोल्हापुरी मसाला आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. जर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्यांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब